आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मंत्री म्हणून नारायण राणे यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करूया. राणेसाहेब खासदार आणि विधानसभेत निलेश राणे आमदार म्हणून विजयी होणार. गेल्या काही वर्षातील त्यांनी सातत्याने जनतेत राहून केलेलं काम पाहता जनतेच्या मनातील आमदार निलेश राणे निश्चित आहेत, असा विश्वास दत्ता सामंत यांनी व्यक्त केला. यावेळी जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला. पाहूयात.
नाव राज्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये नेऊन ठेवणारे एकमेव आपले नेते ते म्हणजे सन्मान राणे साहेब. आज आपण जर महाराष्ट्रामध्ये हातावरच्या पाच बोटामध्ये जर कोणतं नाव घेतलं, त्याच्या पुढे जिल्ह्याचं नाव विचारलं तर राणे साहेबांचं नाव घेतल्यानंतर सिंधुदुर्ग म्हणून त्यांच्यासमोर या देशामध्ये नाव घेतलं जातं. असे हातावर मोजणारे नेते या महाराष्ट्रामध्ये आहेत. मी आता जास्त वेळ घेणार नाही. सर्वजण दोन हजार चौदा मध्ये मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की काल राणे साहेबांचा दहा दिवस तारखेला वाढदिवस होता. राणे साहेबांना वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा तर आम्ही घरी राहून किंवा आम्ही देवदेवतेंना साकडं घालून तिथे अभिषेक करून दिला, परंतु खऱ्या अर्थाने सात मे मध्ये आम्ही राणे साहेबांना खासदार म्हणून या मतदारसंघात जेव्हा आम्ही पाठवू तेव्हा खऱ्या अर्थाने राणे साहेबांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील, त्या शुभेच्छा राणे साहेबांना असतील, परंतु त्यामुळे आपला सर्वांचा भविष्यात विकास आहे. आणि ह्या मतदारसंघामधून गेल्यानंतर शंभर टक्के मंत्रीपद पुन्हा राणे साहेबांना आल्याशिवाय राहणार नाही, ही माझी स्वतःची खात्री आहे. आज आपण या ठिकाणी यानंतर यानंतर गेल्यानंतर, कारण एकोणीसशे नव्वद सालापासून साहेब दोन हजार चौदा मध्ये तुमचा पराभव झाला तरी हा मतदारसंघ नऊशे मतांनी प्लस होता. हा मतदारसंघ माहीत होता, पण हा मतदारसंघ राणे साहेबांना चार साडेचार हजार मताधिक्य हा मतदारसंघ सातत्याने देत होता. आणि आज आम्हा सर्वांना अपेक्षा आहे की आज आम्हाला या मतदारसंघातून झालेल्या मतदानापैकी ऐंशी टक्के प्लस आपण सर्वांनी राणे साहेबांना मतदान दिलं पाहिजे. आणि याच्यासाठी इथून गेल्यानंतर सभेचं मनोगत ऐकल्यानंतर घरी न जाता सात मे पर्यंत आपण सर्व कार्यकर्त्यांनी आपण सर्व कार्यकर्त्यांनी तळागाळामध्ये जाऊन जे काही विरोधात असतील, जे काही लुटत असतील, या सर्वांना आपण आपलं भाजपचं महत्व समजून देऊन राणे साहेबांनी जे केलेलं काम आहे हे सगळं सांगून राणे साहेबांना ऐंशी टक्के प्लस आपण या मतदारसंघातून या तालुक्यातून मतदान देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया.
राणे साहेबांनी आज शेलार साहेब काम केलं, विकासाची कामं सगळीच करतात, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये जी आर्थिक सुबत्ता जे खरे कार्यकर्ते जे घडवले, जे गोर गरीब घराण्यातले, शेतकरी घराण्यातले जे पदाधिकारी, ज्यांना सभापती, ज्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष, ज्यांना नगरसेवक, नगराध्यक्ष, अशी वेगवेगळी पदं राज्य पातळीपर्यंत कुठली अपेक्षा नाही. तर मला माहिती आहे की मातोश्रीवर मी पण होतो, पैसे घेऊन पदं वाटली जायची, पण राणे साहेबांनी ही सगळी पदं देताना आणि इलेक्शनाला तिकीट देताना सुद्धा या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या खिशातून पैसे देऊन त्यांची निवडणूक लढवली. मी आज त्या ज्यांना ज्यांना खुर्ची मिळून दिली, सरपंच गेले, जिल्हा परिषद सदस्य गेले, पंचायत समिती सदस्य गेले, वेगवेगळ्या सहकार सोसायटीवरती ठेवले. या लोकांना मी विनंती करतो की आपण जे आपल्यासाठी ज्या माणसाने केलंय त्या माणसासाठी आजपासून पुढची सात मे पर्यंत आपण वेळ देऊन त्यांच्यासाठी आम्ही तळागाळात जाऊन आपण काम केलं पाहिजे. आपण सर्वजण कराल. आणि मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो, भाजपचं धोरण काय हे मग शेलार साहेब मला माहित नाही, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही, पण मी स्पष्टवादी आहे. आम्ही या मतदारसंघामधून निलेशजी राणे हे आमदाराचे उमेदवार आम्ही एक मताने कुडाळ मालवणमध्ये ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीत साडेतीन वर्ष निलेशजी राणे तळागाळामध्ये काम करतायत. त्यामुळे भाजपचं धोरण काय आहे मला माहिती नाही, पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातलं सगळ्यांचं एकच धोरण आहे की राणे साहेब उद्याचे दोन सात मेला खासदार निवडून जातील आणि त्यानंतर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढवण्यासाठी निलेशजी राणे हे आमदार निवडून जातील. त्यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहोत. शंकाच राहणार नाही की एक तोफ आमच्या पाठीशी राहिली आणि या ठिकाणी सांगून गेली की कुडाळ मालवणचा भावी आमदार सुद्धा निलेशजी राणे नसणार हे सांगून गेली. आम्ही अजून उत्साहात काम करू. त्या ठिकाणी आपण सर्व आलात, सर्व आडवली मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी कालच आपण सर्व गावागावात फिरून सांगितल्यानंतर मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो, पण एक विनंती करतो की आपण या मतदारसंघामधून पाच हजार मताधिक्याचं टार्गेट देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. तुमच्याबरोबर आम्ही सर्व मंडळी तुमच्या सोबत आहोत. आमचे दादा परब सुद्धा इथे आहेत, ओळीचे बाळप्रभू, हे सगळ्यांनी करूया आणि मोठं मताधिक्य आपण या ठिकाणी ठेवूया, एवढी आपल्याला विनंती करतो.